नमस्कार मित्रांनो, तर चला तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता कपाशी लावायची, तर आम्ही त्यासाठी आता एकदा फुल्या पाडीत आहे. तर हे बघा आमचं आऊत. तर आता आपल्याला याच्या काकऱ्या मारून घ्यायच्या सरळमध्ये एकदम. तर हे पहा, अशा आपल्याला काकऱ्या मारून घ्यायच्या आहे सरळमध्ये. वल्ललंय पाहून का रे
हो, तिकडं लय पाणी तुपेली.
कोणीकडं?
ते तिकडं.
तिकडं ना
हो.
मस्त पडू राहिलं ना पावड्या का रे.
हो.
हम्म जमन ना कपाशी लावाल मग?
हो.
का ग ते कपाशी लावायला जमन ना? हा जमन ना. तर आम्ही एकदा आता या शिंगल पाडून घेणार आहे अशा, आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा आडव्या पाडा लागन. मग आपल्याला ही कपाशी चौफुलीवर लावायची आहे आणि आपण याचं अंतर तीन बाय तीन वर लावणार आहे. तर हे बघा आता आऊत चालू आहे आपलं. बैल म्हणून आज लय आले घर पावड्या. हा वल्ललं आहे ना.
काय पडत?
चला आता आता सिंगल काकऱ्या झालेलं आहे आणि आता याच्यानंतर डबल मारायचे, म्हणजे कारण की आपल्याला चौफुली कपाशी लावायची.
चला पटकन आवरा.
चला आवरा लवकर.
कोणतं घेतलं बी? नवीन आणला काय यंदा?
नवीन कायच धंदे आहे ना, मागच्या वर्षी हेच होतं ना, हेच होतं ना.
हम्म नाही, मागच्या वर्षी येते ना. भरपूर असं टपल बी बरं बा, एकदम मस्त आहे आणि लावायला
हा मस्त आहे.
फोन त्यांना खिशात घ्या ना फोन बी घेतलं फोन आपल्या आधी घेतलं.
बी बाहेर राहील. पण घेतला का? बापरे, पवन आज लय आघाडीवर आहे.
चला
मग
आम्हाला यायला टाइम झाला काय आज जरशी. तर चला आता मस्त आम्ही कपाशी लावायला निघलेलो आहे आता. चौफुलीवर आहे, त्यामुळं आपल्याला डबल
चौफुलीवर आहे ना आता.
हे पाव हे आज दिसत नाही.
डबल टाकायचं राहतं.
हा
नाही गं, ते रोट्याचं आहे. आपण मस्त आधी रोट्या मारून गेलो आता आणि त्याच्यानंतर काकऱ्या पाडल्या ना, त्यामुळं मग एकदम भारी देईन लावायला.
तर अजून एक गारका येऊन देऊ मग लगेच. तवर दोन चालतील लावायला की नाही.
हे कडा आलाय ना एकदम व्यवस्थित लावायला बरं का, कडाला एक नंबर येत नाही व्यवस्थित.
हां
ये बाबू इकडून. तर हे पा आता आमचे भाऊ काकऱ्या पाड राहिले आणि आम्ही दोघी जणी लावायला पण सुरू केलेलं आहे. दोघी जणीला दोन दोन बी आम्ही लावू राहिलो.
दोन दोनच लावायचं म्हणजे कसं इकडं कडाला राहिलं काय लावायचं,
सरळ मध्ये लावा बरं का. कडा
इतके आंबे पिशव्या लावू राहिलो.
कडा काठाला जशी चांगलंच लावावं लागत टोचून बी, कारण मग थोडं रान निब्बर राहतं कडाला, त्याच्यामुळे मग टोचून लावलं ना थोडस मस्त आपला पाऊस झालेला आहे आपल्याला. मग आपण लगेच लागलो नाही कपाशी लावा.
पावड्या आवर लवकर.
मारून दे ना, डास मारून दे. नेमकं भाऊ चालत नाही का बैल चालत नाही काहीच कळत नाही.
पावड्याला काय बैल घाबरत नाही गड्या.
घाबरते ना ते वळायचे धरून.
चला पटापट आवरा ना तुम्ही दोघी.
हे काय चालेल ना
भले दम्मा दम्मान लावू राहिले.
आमच्या सर लागले
कवाच्या तुमच्या पुढे आहे आम्ही.
तुमच्या साऱ्याला आडा आला आपण त्यांच्यावर पुढे.
पवन सांगरे आपण कुठे आहे? पुढे आहे ना.
हा तुमची तुम्ही आता सरी लागली, आमची सरी लागली गेली.
आम्ही तुम्हाला आम्हाला आड आलो.
हम्म
हा का
आम्ही इकडून घेऊन चाललो, तुम्ही तिकडून घेऊन आलो.
हा अरे पटपटा
चला होऊन जाईन एक दीड घंट्यात अजून.
काय थोडा आहे होऊन जाईल.
किती डबे लावायचे?
दोन एक लावून आज. हम्म
पवन चांगलं खोसून लावर का, उतरलं पाहिजे, व वलीपर्यंत गेलं पाहिजे बी.
पवनची जर सरी जर पत्ता आली पवनचंच नाव घ्यायचं.
तुम्ही लवकर आवरा फक्त.
हे काय चालू ना
आवरायच्या नादात वर वर नका टाकू बर का बी, खोसून टाका चांगलं.
चला आता एकदा घेऊ लावून आत पटापटा.
अरे
तर हे पा, तर आता आमची एक बॅग पिशवी लावून झालेली आहे कपाशी लावायची आणि दुसरी पिशवीला चालू केलं, पण त्याच्या आधी आम्ही पाणी प्यायला पण बसलेलो आहे. झालं पाणी पिऊन? प्यायचंय का अजून?
थांबा ना, सगळेजण प्या, एक एकाच नंबर आहे.
पवन किती कपाशी लावायची आज? सगळे लावायची का?
मस्त पैकी पहा एकदम गार थंडगार आपण केळी आणलेली पाणी प्यायसाठी एकदम गार अशी, आणि त्याच्यात एकदम मस्त गार गार पाणी राहतं. हे आवरा पटपट पिऊन घ्या.
आवर पटापट सण आवर.
यावर
आणि एक बी एक पिशवी लावून झालेली आहे, दुसरी आता फोडलेली आहे. आणि आपल्याला ह्याच वावरामध्ये म्हणजे एका वावरात एकाच प्रकारचं बी लावायचं आहे याच कंपनीचं समजा, आणि नंतर दुसऱ्या वावरात दुसरे बॅगे लावायचे आहे.
ही दुसरी फोडली का?
तर थोडंसं बाकी म्हणजे अजून राहिलंय म्हणा,
एवढीच बहीण नाही
तेवढ्याच कसं काय होईल, अजून एखादी लागायला बसली
नाही लागली
नाही लागणार. आपलं दरवर्षीच किती म्हणजे एवढ्या वावरात किती बसत आहे
दोन पिशा लागली.
मग दोन या दोन याच्यात होऊन जायला बसल्या एखाद्या यावर गिपट कंपनी उन्हा.
तर हे पहा, आमची आता कपाशी पण लावायची झालेली आहे. सगळे एकच राहिलेली आणि ती पण आता आमची झालेली आहे.
एकच सर राहिली आता.
आता आता आम्ही चाललो लिंबाच्या झाडाखाली सावली बसायला, जशी वेळ पाणी बिणी पितो. तुम्ही पाहू उभं राहिले.
पहा मस्त आपण एवढे पुरा रान एवढं कपाशी लावलेलं आहे आणि दोन बॅगी म्हणजे बरोबर एवढं वावरात अंदाज आहे का दोन बॅगी बरोबर पुरा त्या. आणि थोडंसं वंजूळभर लागलेलं आहे वाढव. तर झालं आता दोन वाजलेले आणि आता आमची कपाशी पण लावून झाली मस्त.
पाणी आणलं का?
बैला पण किती वेळचे घरी गेले कारण आता उन्हाचं दर्शी त्यांना चारा पाणी. तर बघा मस्त बसू आता दोन मिनिटं झाडाखाली, लय ऊन लागलं आता.
चला घरीच, घरीच चला ना.
घरी जायचं आता, घरी जाऊनच पाणी पिऊ ना.
आणि मग चला घरीच.
चला मग. तर बघा मस्त पैकी आणलोय आता आम्ही घरी आणि आता मस्त झाडाखाली बसलो आणि आता दुपार पाणी धर, पाणी पिऊन घे.
पाणी भेटल.
तर मस्त दुपारी दोन वाजलेले आता आणि ऊन पण भरपूर पडलेलं आहे आणि आमचं जेवढं आम्हाला म्हणजे टाकायचं होतं तेवढं टाकून पण झालेलं आहे आमची कपाशी. आणि आम्ही कसं करतो दरवर्षी चौफुलीवर कपाशी टाकीतो. चौफुलीवर जर कपाशी टाकली ना तर कसं गवत होत नाही आणि म्हणजे वखर बी चालतो, दोन्ही साईडना वखर चालतो. तर कोणी कोणी म्हणजे सिंगल बी टाकीतो एक साईडनाच फक्त, मग ते काय होतं मध्ये मध्ये जास्त गवत होतं, खुरपायला बी ताण होतो आणि टाइम बी जास्त जातो आणि आपल्याला म्हणजे पाऊस सारखा चालू राहतो ना, त्यामुळे मग गवळ जास्त होत राहतं. म्हणून आम्ही चौफुलीवर पडतो एकदम भारी, म्हणजे अशीच पद्धतीने आम्ही दरवर्षी कपाशी लावित राहतो.
आणि आता म्हणजे आम्ही दोन बॅग पिशव्या कपाशीच्या लावलेल्या पण आहे आणि ऊन पण चांगलंच पडलं, कारण की पावसाचं एक वातावरण तयार झालेलंच आहे. कारण की जास्त कडकडीचं जर ऊन असलं ना तर पाऊस जास्तच येत राहतो. काल पण ऊन जास्त होतं, आभाळ बिबळ काही नव्हतं, तरी पण आम्हाला चांगला वातावरण पाऊस झालेला आहे.
रात्री एकदम भारी झाला पाऊस, इतका मस्त झाला ना आता आज जास्त म्हणजे काम करायला बी जास्त भारी वाटू राहिलं. आणि आज बी पाय किती कळकळ करू राहिलं आणि असं कळकळ जर केलं ना तर कंटिन्यू म्हणजे शंभर टक्के पाऊस येतोच.
हा ना, जास्त पाऊस येतो. आणि अजून एक दोन जर पाऊस चांगला झाला ना चांगलं भेटेल, त्याला पाणी पण वाढ.
हा मग आपल्याला बी भारी राहील एकदम मस्त. तर बघा तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. तुमची पद्धत तुम्ही कशी लाविते ते पण सांगा आम्हाला.
धन्यवाद.